8 वर्षांपूर्वीची घटना. शेकडो मच्छीमारांसह नितेश राणेंनी सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयात धडक दिली. अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आक्रमक नितेश राणेंनी अधिकाऱ्यांच्या अंगावरच बांगडा फेकून मारला. हे प्रकरण त्यावेळी महाराष्ट्रभर गाजलं होतं. आता 8 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल लागलाय. या प्रकरणी मंत्री नितेश राणे यांना निर्दोष ठरवण्यात आलाय. त्यांच्यासह अन्य 32 जणांचीही निर्दोष मुक्तता झाली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. ही घटना आहे 6 जुलै 2017ची. मंत्री नितेश राणे त्यावेळी काँग्रेसचे आमदार होते. सिंधुदुर्गातील पारंपरिक मच्छीमारांच्या मागण्यांसाठी आंदोलन छेडण्यात आलं होतं. स्वतः नितेश राणे या प्रकरणी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. सागरी हद्दीत अनधिकृतपणे सुरू असलेली पर्ससीन नेटची मासेमारी बंद करण्यासाठी राणे यांच्या नेतृत्वाखाली देवगड मालवणातील शेकडो मच्छीमारांनी येथील सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयात धडक दिली होती. यावेळी मासेमारी बंदी असताना सुरू असलेली मासेमारी दाखवण्यासाठी चक्क बांगडा आणि त्याची मासळीची टोपली मत्स्य व्यवसाय आयुक्तांच्या टेबलवर ओतण्यात आली. शासनाचा आणि मत्स्य विभागाचा निषेध व्यक्त करण्यात आला होता. सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयावर शेकडो मच्छीमारांसह धडक देत त्यांनी मत्स्य आयुक्तांना फैलावर घेतलं होतं. तसेच मत्स्य हंगामात समुद्रात पर्ससीन नेटचे ट्रॉलर्स दिसून आल्यास ते पेटवून दिले जातील असा इशाराही देण्यात आला होता.
तुम्ही स्थानिकाची बोट कॅच केला ना तर बाहेरचे येणारच नाही. हे आम्ही अनुभवाने सांगितलेले आहे. जेवढ्या बोटी आम्ही पकडून दिल्या ना त्यावेळी तुम्ही गोवावाल्यांना सेट बॅक बसलेला आहे त्याचा.
अरे मग आता आम्ही पकडायचे, आमच्यावर कायदेशीर मग आणि आम्ही केसेस घ्यायचं. तुम्ही तुमचं काम करा ना,
आणि केसेस घ्यायचे आमच्या. हा उद्योग आम्ही करायचा फक्त तुमच्या संरक्षणासाठी.
तुम्ही तुमचं करा ना जे काय करायचं आहे ते.
आणि वाडगावाचे
हे कुठून येतंय? हे अनधिकृत कुठून येतंय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून?
बाहेर या.
हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
खायला द्या त्याला. हे मासे मी मारायला पाठवले.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
काय रे? मध्ये कशाला बोलतोय, मध्ये कशाला बोलतोय रे? मग आता आम्ही करायचं काय रे? करायचं काय?
ही अशीच उर्मट भाषा.
साला लोकांच्या इथं आयुष्य उद्ध्वस्त होतात, आम्ही करायचं काय? उलट कशाला बोलतो? जे चुका आहे ते सुधारा ना, मग त्याच्यावर पुढचं ठरू ना. हे आम्ही मारायला जातो असं बोलतो काय उलट? तू तुझं काम करत नाही म्हणून आम्हाला इथे येऊन बसायला लागतंय, तुझं काम करायला लागतंय आम्हाला. उद्या आम्ही कायदा हातात घ्यायचा, आमच्यावर कारवाई होणार आणि तुम्ही काय इथे उपटणार? मग उगाचची पदं दिली आहेत का इथे आराम करायला, पैसे खायला?
तसेच यावेळी मत्स्य आयुक्तांकडून समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं संतप्त झालेले आमदार नितेश राणे यांनी टेबलावरील बांगडा आयुक्तांच्या अंगावर फेकला.
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
खायला द्या त्याला. हे मासे मी मारायला पाठवले.
तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे? मग आता आम्ही करायचं काय रे?
सहाय्यक मत्स्य आयुक्त प्रदीप वस्त यांनी मासेमारी हंगाम सुरू झाल्यानंतर अनधिकृत पर्ससीन मासेमारीवर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन यावेळी आमदारांना दिलं होतं. या लेखी आश्वासनानुसार कार्यवाही न झाल्यास कायदा हातात घेतला जाईल, तसेच संबंधित अधिकाऱ्यांवरच कारवाई करून त्यांच्याकडून दंड वसूल करू असं स्पष्ट करत आमदार नितेश राणे यांनी हे आंदोलन थांबवलं होतं.
हे कुठून येतंय? हे अनधिकृत कुठून येतंय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून?
बाहेर घ्या.
हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
हे मासे मी मारायला पाठवले.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे? मग आता आम्ही करायचं काय रे?
दरम्यान या प्रकरणी नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मत्स्य आयुक्तांना बांगडा फेकून मारल्याच्या प्रकरणी आमदार नितेश राणे यांना मालवणात पोलिसांनी अटकही केली होती. मत्स्य आयुक्तांविरोधातील मासेफेक आंदोलन प्रकरणी त्यांच्यासह अनेकांवर अटकेची कारवाई करण्यात आली होती. आता 21 मे 2025ला या प्रकरणाचा निकाल लागलाय, ज्यात नितेश राणेंसह गुन्हा दाखल झालेल्या इतर 32 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.